काय सांगाल, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोळी समाज एकत्र झाला होता. मसानदेवी मंदिरमध्ये आपण आहोत. नक्की काय विषय, विजय, काय चर्चा?
नागेशजी, अनेक महिन्यापासून गावावर महानगरपालिका आमच्या राहत्या घरांना, अनेक वर्षापासून जे आम्ही राहतो, आमच्या दृष्टीने ते अधिकृत घर आहेत, त्या घरांना अनधिकृत ठरवून त्यांच्या नियमानुसार ते तोडक कारवाई करत आहेत. जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की आपण अनधिकृत अनधिकृत म्हणतोय, ते महानगरपालिका त्या त्या क्लासमध्ये आपल्याला कोळी लोकांच्या घरांना ठेवलेलं आहे. पण जर तुम्ही नियम पाहिले किंवा कोळी लोकांचं अस्तित्व पाहिलं, नियम आले नंतर आणि कोळी वाड्यांचं अस्तित्व, गावठाणांचं अस्तित्व, आदिवासी पाड्यांचं अस्तित्व हे हजारो वर्षापासूनच. काही वक्ते म्हणाले 150 वर्षापासून, 200 वर्षापासून, नाही, हे आम्ही हजारो वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहोत. त्याचे अनेक पुरावे आहेत. आमची मंदिर आहेत, आमच्या संस्था आहेत, आमच्या सोसायटी आहेत, आमच्या जागा आहेत. तर त्याच्यामुळे जसं मी बोलल्याप्रमाणे हे जे महानगरपालिकेचे कायदे आलेले आहेत, नियम आलेले आहेत, ते महानगरपालिका अस्तित्वात आली 1960 साली, त्याच्यानंतर हे कायदे बनले, जे टाउन प्लॅनिंग ऍक्ट बनलेले आहेत किंवा ज्याला आपण डीसीआर म्हणतो, डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन बनलेलं आहे, ते नंतर आलेले आहेत. पण जे पहिल्यापासून अस्तित्वात ज्या वस्त्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही ते कायदे लागू शकत नाही. ते कायदे ओपन जमिनीवर तिथे कुठे बिल्डिंग बांधायचे आहे, कुठे हाऊसिंग सोसायटी बांधायची असेल, कुठे बंगले बांधायचे असेल, त्यांच्यासाठी ते कायदे आहेत. हजारो वर्षापासून जे स्थायिक आहेत लोक, त्यांच्यासाठी तुम्ही कसे ते कायदे लागू शकता? त्यांच्यासाठी तुम्हाला वेगळं स्टडी करायला लागेल, त्यांचा इतिहास तपासायला लागेल आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या दृष्टीने तुम्हाला ते कायदे बनवायला लागतील. आणि त्याची सुरुवात काही वर्षांपूर्वी झालेली की कोळीवाड्यांचं सीमांकन, असं आश्वासन देण्यात आलेलं की कोळीवाड्यांचं सीमांकन करू. सीमांकन केल्यानंतर ती बाउंड्री असेल, त्या बाउंड्री सहित तो कोळीवाडा डेव्हलपमेंट प्लान मध्ये येईल 2034च्या आणि त्याच्यानंतर त्या कोळीवाड्यासाठी वेगळी डीसीआर, ज्याला आपण डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन बनवण्यात येईल आणि ते त्यांच्या सोयीने, त्यांच्या सोयीनुसार असतील. पण ही प्रक्रिया अनेक वर्षापासून चालू आहे, पण कुठेतरी त्याला अंत झाला पाहिजे. लवकर लवकर ही सीमांकनाची प्रक्रिया पार करून ते नकाशावर डेव्हलपमेंट प्लान मध्ये कोळीवाडे आले पाहिजे, जेणेकरून कोळीवाड्यांना एक लीगल स्टेटस मिळेल.
आणि जो अनधिकृत शब्द आपण अनेक वर्षापासून वापरतोय त्याला कुठेतरी आपल्याला रोखतंय. मी एवढंच म्हणेन की शासनाने त्या प्रक्रियेला गती द्यावी, महसूल विभागाने त्या प्रक्रियेला गती द्यावी आणि लवकरच लवकर कोळीवाड्यांचं सीमांकन करून डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये, विकास आराखड्यामध्ये कोळीवाड्यांना अधोरेखित करण्यात यावं, तोच याच्यावर मार्ग आहे. बाकीचं आंदोलन वगैरे करणं ते आम्ही का चालू ठेवूच, बरोबर, कारण समाजामध्ये उद्रेक आहे. कारण राहती घर बांधायला जर महानगरपालिका देत नसेल त्यांच्या नियमानुसार, तर आम्हाला कुठे ना कुठेतरी आंदोलन मोर्चे काढायला लागतील. पण त्याचबरोबर आम्ही ही शासनासोबत हे सुद्धा मांडू की आम्ही कायदेशीररित्या आम्ही इथे कसे अधिकृत आहोत. धन्यवाद.
म्हात्रे, जवळपास तासाभरापासून आपण मसणदेवी मंदिरामध्ये आहे. कोळीवाड्यावर मुंबई महानगरपालिका वारंवार कारवाई करते, त्या कारवाईच्या विरोधात आपण एकत्र जनता.
साहेब, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मी माझी ट्रस्टी म्हणून, महिला ट्रस्टी, ज्यांनी 4 वर्ष कोविडच्या वेळी पण कारभार सांभाळला, तेव्हा पण घर बांधायचं हा प्रकार चालू होता. तर कोळीवाडे आणि कोळी लोक ही भूमिपुत्र, कोळीवाडे आणि कोळी लोक ही भूमिपुत्र आहेत या मुंबईची. मुंबई ही कोळ्यांची हे सगळ्याच माहिती आहे आणि आम्ही वारंवार बोलतो. आणि हा जो म्हणजे ही जी प्रकरण चालू आहे ही फक्त वर्सोवा कोळीवाड्यात नाही, दुसऱ्या कोळीवाड्यात झालेली आहे. आणि आता हा मोठा म्हणजे आम्ही आता असं म्हणणार की डाव चालतोय, काय होतंय मला कळत नाही. तुम्ही आमच्यासारखे शिकलेल्या लोकांबरोबर बसा ना, कुठे जी पॉलिसी मेकिंग जी टीम आहे तिथे आमच्यासारख्यांना बसवा ना तुम्ही, जेवढे शिकले. मी स्वतः एन्व्हायरमेंटल लॉ मध्ये केलेले आहे, DCR rules regulation आम्हाला माहिती आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स घेतला पाहिजे ते पण मला माहिती आहे. पण ही गावठण जागा आहे, तुम्ही जाऊन दिल्लीला बघा, गुरगावमध्ये जे गावठाणमध्ये राहतात तिथे त्यांचे बंगले आणि बिल्डिंग आहेत, जाऊन बघा ते गुरगाव गावठाणमध्ये येतात. तसं मुंबईमध्ये कोळीवाडे गावठाणमध्ये येतात. अजूनही आम्ही काय स्लममध्ये नाही आहोत, गावठाणमध्ये आहोत. मग गावठाणसाठी वेगळा DCR rule अजूनपर्यंत का नाही? तुम्ही मतं मागावं येता आणि 65 पासून ही BMC चालू झाली, अजूनपर्यंत आमच्यासाठी DCR rule का नाही? याचा प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला, मग आम्ही बघू. डायरेक्ट तुम्ही तोडावं येता हे केवढं चुकीचं आहे.
नोटीस न देता दिलेली नाही आहे.
हे चुकीचं
इथे आमचं स्वतःचं घर आहे. काय आहे, गेल्या काही वर्षापासून आमची पिढी जी वाढलेली आहे, आमचा जो राहण्याचा प्रश्न आहे त्यासाठी आम्ही घरं बांधणारच आणि त्या आमच्या जमिनी आहेत. आम्ही हे ठणकावून सांगतो, कारण का आम्ही इथे पूर्वापार राहतो, आम्ही भूमिपुत्र आहोत. म्हणजे मुंबई म्हटली ती कोळ्यांची, हे प्रत्येक वेळेला आम्ही सांगतोच. पण हे कदाचित इकडचे जे राजनीतिक आहेत ते त्यांना मान्यता नाही आहे, काही कळत नाही. मग आमच्यासाठी जे आमचे हक्क आहेत ते अबाधित राहण्यासाठी काहीतरी DCR म्हणा किंवा नवीन रूल्स आमच्यासाठी आले पाहिजे. जर असं नाही करत तर द्या आम्हाला अधिकृत आमच्या जमिनींना आमचा दर्जा द्या. आमचे सीमांकनाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आमच्या माननीय आमचे जे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही निवेदन देतो की तुम्ही कृपया लवकरात लवकर हे जे प्रश्न आहेत आमच्या भूमिपुत्रांचे, ते तुम्ही तोडीस आणा.
वाटतं भीतीचं वातावरण?
हा, भीतीचं वातावरण आहे सर. आणि मला एक म्हणायचं आहे की आता गेल्या असेंब्लीला जेव्हा आमचं सीमांकन, वर्सोवा गावाचं सीमांकन करायचं ठरलं होतं, ते अद्यापर्यंत का नाही झालं? सरकार याच्यावर काय करतं? तर आमची जी भूमिपुत्र, आम्ही जे मुंबईचे कोळी आहोत, ते कोळ्यांना न्याय का मिळत नाही? आमच्यावर अन्यायच होतोय. त्याच्यामुळे सर्वजण
येणाऱ्या दिवसात काय असं पाऊल महिला मंडळाचं आणि पूर्ण कोळी समाज?
ते महिला मंडळ आम्ही सर्व आता एकत्र आलेलो आहोत. पूर्ण गाव उठलेलं आहे याच्या मागे, कारण आमचं उदरनिर्वाहाचं साधन जे आहे मासेमारी, तेच आता राहिलेलं नाही. तर आता आम्ही जगायचं कसं? लोक खाणार काय? तर शेवटी हाच एक उपाय होता ना. आणि आता आमची घरं पण तोडतायत, तर ह्याने सरकारने ह्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे.